ईब्राहिमपूर येथे खंडोबा यात्रा उत्सवानिमित्त भव्य पालखी सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन. दिनांक सात ते चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस दरम्यान विविध धार्मिक कार्यक्रमांची रेलचेल. देगलूर तालुक्यातील मौजे ईब्राहिमपूर येथील ग्रामदैवत श्री खंडोबा यांच्या यात्रोत्सवानिमित्त दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार ते दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार पालखी विचारपर्यंत या काळात अखंड हरिनाम सप्ताह आणि खंडोबा यात्रा उत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. या सात दिवस चालणाऱ्या या धार्मिक सोहळ्यात पालखी मिरवणूक, नामवंत महाराजांचे कीर्तन व महाप्रसादाचा कार्यक्रम होणार आहे. भाविक भक्तांना कळविण्यात अत्यंत आनंद होत आहे की या काळात सर्व भाविकांनी या मंगलमय कार्यक्रमाचा लाभ घ्यावा. कार्यक्रमाची रूपरेषा व वेळ पुढीलप्रमाणे आहे. पहाटे चार ते सहा काकडा भजन, सकाळी सात ते दहा गाथापरायण सोहळा, संध्या सहा पूर्णांक तीस शतांश ते आठ पूर्णांक तीस शतांश हरी कीर्तन, रात्री आठ पूर्णांक तीस शतांश नंतर महाप्रसाद. दिनांक सात डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी ह भ प संतोष महाराज देगावकर, अशोकराव शामराव पाटील केरले. दिनांक आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस सोमवार ह भ प सौ मैनाताई हिप्पळनारीकर, रावसाहेब शामराव पाटील केरले. दिनांक नऊ डिसेंबर दोन हजार पंचवीस मंगळवार ह भ प ज्ञानेश्वरी महाराज लिगापूरकर, शंकरराव मारुती इंगळे. दिनांक दहा डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवार ह भ प सौ गुजेवाई शहापूरकर, व्यंकटराव मारुती पा खिसे सुगावक. दिनांक अकरा डिसेंबर दोन हजार पंचवीस गुरुवार ह भ प उमाकांत महाराज इब्राहिमपूरकर, बाबूराव पा हसनाळकर. दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस शुक्रवार ह भ प विजय महाराज चोधले पंढरपूर धामणगाव, बळीराम हणमंतराव पाटील केरले. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस शनिवार ह भ प शंकर महाराज खिसे इब्राहिमपूर, विश्वभरराव देवराव पाटील इंगळे. दिनांक चौदा डिसेंबर दोन हजार पंचवीस रविवार ह भ प गुरुराज महाराज देगलूरकर यांचे काल्याचे कीर्तन, बालाजी गंगाराम पाटील बामणे सरपंच. दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी श्री खंडोबाचा पालखी सोहळा आयोजित करण्यात आला आहे. या पालखीचे मानकरी अशोकराव शामराव पाटील केरले हे असतील. येळकोट येळकोट जय मल्हार च्या जयघोषात गुलाबपुष्प भंडारा आणि खोबऱ्याची उधळण करत हा पालखी सोहळा मोठ्या आनंदात संपन्न होईल. गायनाचार्य म्हणून संपत महाराज खतगावकर, बाबुराव महाराज खतगावकर, बंडू गुरुजी इब्राहिमपूरकर, उमाकांत महाराज केरले, मारुती महाराज उंद्रीकर, गिरीधर महाराज इंगळे, निळकंठ पाटील इंगळे, रावसाहेब महाराज केरले इत्यादींनी साथ दिली आहे. या अखंड हरिनाम सप्ताहासाठी ह भ प शंकर महाराज खिसे आणि सरपंच बालाजी पाटील बामणे यांचे विशेष सहकार्य लाभले आहे.